ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली शिवमंदिर पथवरील वैकुंठ स्मशानभूमीत गळक्या छतामुळे तेथे अंत्यसंस्काराला आलेल्या नागरिकांना गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. शनिवारीही पत्रकार आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झाल्यानं तिथे आलेल्या गायकवाड कुटुंबियांना आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत वारंवार प्रसारमाध्यमांनी आवाज उठवूनही महापालिका प्रशासनाचे डोळे उघडत नाहीयेत. कृष्णा गायकवाड यांच्या निधनाला महापालिकेचे जनसंपर्क अधिकारी संजय जाधव, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनीही ती दुरावस्था बघितली. गायकवाड नातेवाईकांनी ओली लाकडे, गळकी छत, अग्नी भडकता राहावा यासाठी रॉकेलचा वापर यामुळे त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. कुठेही बसायला जागा नाही, एवढ्या ठिकाणी गळती लागली आहे. सगळ्याच ठिकाणच्या अग्निकुंडांची जागा सोडता सर्वत्र गळती लागली होती.
विश्वनाथ गायकवाड, राहणार गायकवाडवाडी. आज आम्ही आमचे अ, आत्याचे मिस्टर यांच्यासाठी अंत्ययात्रेला आलेलो, पण या स्मशानभूमीची अशी अवस्था, दयनीय अवस्था बघून आम्हाला अक्षरशः दुःख वाटलं की अ, अ, ही अव हे ही हे सुधारणार कधी? की गे- गेली कितीच वर्ष त्याची डागडुजी चालू आहे, पण अ, त्याच्यातनं काही निघत नाही आहे, त्याच्यातनं सोल्युशन काही निघत नाही आहे, तर हे किती दिवस चालणार?
रामनगर भागातली सगळ्यात जुनी ही स्मशानभूमी आहे. आपण आता बघतोय की वर्षानुवर्ष या स्मशानभूमीची दुरावस्था आहे. महापालिका प्रशासक असो किंबहुना राज्यकर्ते असो, कोणी याकडे लक्ष देत नाही. आज आपण बघतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे गळती लागलेली आहे. अक्षरशः मृता जेव्हा मृतदेह इथे येतात त्यांच्या नातेवाईकांना विधी कसे करायचे हा मोठा प्रश्न पडतो. आज आमचे पत्रकार बांधव आकाश गायकवाड यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांनी आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की पत्रकारांनी जर का अवस्था मांडायची नाही तर कोणी मांडायची. त्यामुळे इथे सगळे नातेवाईक म्हणतात की हा खेद आहे, हा निदान आक्रोश आमचा समाजापर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सुविधा द्या. आमची जर का अवस्था ही असेल तर बाकीच्या सामान्य जनांची काय असेल.
Akash Sahane, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.